आमची gavran marathi या चॅनलवर लाईव्ह होत आहे. आमच्या गावरान मराठीचे हे म्हणजे चॅनलचे प्रमुख माननीय विठ्ठल भाऊ पालवे चे मित्र यांनी आज आम्हाला आज पाडव्यानिमित्त नाश्त्यासाठी सद्गुरू हॉटेलमध्ये आणलेलं आहे. आजचे पूर्णपणे आणि मोकळ्या मनाने त्यांनी नाश्ता सांगितलेले आहे. आम्ही चहाला बसलेलो आहोत. चहाचं नियोजन होत आहे. त्यांना एकदा दाखवा विठ्ठल भाऊला, त्यांना खलबत चालू आहे त्यांची. विठ्ठल भाऊ नमस्कार करा प्रेक्षकांना. विठ्ठल भाऊ नमस्कार करा प्रेक्षकांना.
नमस्कार नमस्कार. आज आमच्या चॅनलला डेप्युटी म्हणून, उपसरपंच म्हणून जे फेमस आहेत ते नामदेव गव्हाणे यांनी भेट दिली, त्याबद्दल त्यांचे प्रथमतः मी स्वागत करतो, आभारही मानतो आणि गावरान मराठीच्या सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, पाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना पाडव्याच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद. सर्व मायबापांना, सर्व प्रेक्षकांना विठ्ठल भाऊ पालवे आणि माझ्यातर्फे पाडव्याच्या तसेच दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघांच्या वतीने विनंती. धन्यवाद. पुन्हा एकदा पाडव्याच्या शुभेच्छा. Thank you so much.
नाना घे, नाना नाना.
बोल.
दिवाळीच्या हार्दिक
बोला ना, बोला ना. शुभेच्छा द्या.
बोला ना.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे पाडा तर होय, पाडा तर म्हणा आता.